फक्त पाण्यामध्येच. खूप असं एनर्जेटिक हे ड्रिंक आहे.
सगळ्यांनी मिळून एक एक वडापाव खाल्ला आणि जे तिथून चालत सुटलो.
हां. शुक्रवारची पहाट आहे, 5:30 होत आहेत. आम्ही दोघं मॉर्निंग वॉकला निघालो आहोत आणि मला बोलायचं आहे तुमच्याशी एकटं राहण्याच्या भीतीविषयी. एकांतवासात वेळ घालवणं ही गोष्ट आपल्या बऱ्याच जणांच्या यादीतच नसते, हो की नाही? म्हणजे नाही का, एकटं राहण्याचा विचार जरी आला तरी तो खूप घाबरवून टाकणारा असतो. ही कल्पनाच मुळात खूप घाबरवणारी असते. आपल्यापाशी जेव्हा मोकळा वेळ असतो तेव्हा आपण बसून फक्त विचार करण्याला कधीही प्रायोरिटी दिली आहे? मी देत असते हल्ली, म्हणूनच मला तुमच्याशी या विषयावरती बोलायचं आहे. एकांतात वेळ घालवण्याची ही जी काही कल्पना असते ना, ही बऱ्याच जणांना कंटाळवाणी वाटते. जेव्हा आपण घरातली कामं जरी करत असलो, झाडलोट, फरशी, भांडी, तरीसुद्धा आपण स्त्रिया TV किंवा रेडिओचा आवाज चालू ठेवतो आणि त्याला प्रायोरिटी देतो. मी सुद्धा देवाची गाणी चालू असतात, कधी आवडत्या मूव्हीचे सॉन्ग सुरू असतात. याचाच अर्थ शांतता असेल तेव्हा आपल्याला शांततेचं दडपण आल्यासारखं वाटतं. ही शांतता आल्हाददायक न वाटता अगदी भयान वाटायला लागते. यापैकी काय काय तुमच्यासोबत होतंय हे नक्की मला सांगा हं. एकांतात असण्याचा अर्थ आपण एकाकी असण्याशी जोडतो. एकट्यानं चित्रपट बघायला जाणं म्हणजेच मूव्हीला जाणं, एखाद्या छानशा म्युझिकच्या प्रोग्रामला जाणं, यामध्ये कधीही मी आनंद घेतलेला नाही. मी नेहमी आहोंना सोबतच घेऊन जाते. कोणतंही काम एकट्यानं करताना असं वाटतं की यार काय पाप केलं होतं मी, म्हणजे खूप अपराधी असल्यासारखं फिलिंग येतं. आणि कुठे आपण बाहेर गेलो, एखाद्या वेटिंग रूममध्ये आहोत, कामादरम्यान आहोत आणि थोडासा आपल्याला रिकामा वेळ आहे, काय करतो आपण? लगेच एखादा फोन कॉल करून घेतो किंवा सोशल मीडियावरती इन्स्टा, फेसबुक, यूट्यूब फिरून येतो सारं काही. कार जरी आपण चालवत असेल तरीसुद्धा गाडीत बसल्या बसल्या पहिल्यांदा मी तरी रेडिओ म्हणजेच FM लावते किंवा मोबाईल कनेक्ट करून गाडीमध्ये गाणी लावते. आता वाजतायत संध्याकाळचे 5 आणि इतकं असं सगळं अंधारून आलंय ना वातावरण. मी हसतीये का पहिलं ते सांगते, की प्रितिश मला चहा किंवा कॉफी मागतोय. मी त्याला म्हटलं थांब, मी तुझ्यासाठी एक छानसं एनर्जी ड्रिंक बनवून देतीये. तर म्हणतोय काय मम्मी तू काय काय करतेस. त्याला मी हेच म्हणतेय की तू हे सारं नंतर मिस करशील जेव्हा हॉस्टेलला जाशील. काय प्रितिश? म्हणतोय हम्म. तर मी ना एक छानसं एनर्जी ड्रिंक बनवणार आहे जे तुमच्यासोबत मी शेअर करतेय. सोपं, ॲपलपासून बनणारं आणि आपल्यासाठी म्हणजे स्त्रियांच्यासाठी सुद्धा आणि हे जास्त बेसिकली केलं जातं हे स्टुडंट लोकांच्यासाठी, कारण खूप सारी एनर्जी आहे याच्यामध्ये, या ड्रिंकमध्ये मी जे आत्ता बनवणार आहे. आणि प्रितिशला थोडीशी सर्दी झाल्यासारखी झाली आहे, तर ती सुद्धा घालवण्यासाठी याचा वापर होणार आहे. तर मी विचार करते की त्याच्यासोबत माझ्यासाठी पण बनवू की मी चहाच करून पिऊ. चहाची खूप हे होते ना की सवय झालेली असते आपल्याला आणि वातावरण असं हे पावसाचं आहे, त्यामुळे चहा प्यावासाच वाटतोय. जाऊ दे, त्याच्यावर एकट्यावरच अन्याय करते, त्याला ॲपलचा ज्यूस बनवून देते. पहिल्यांदा आज छोट्या ॲपल्स बनवते, आवडते का बघूया त्याला. हे मी अशा प्रकारचं ज्यूस पहिल्यांदाच बनवतीये आणि खूपच एनर्जीवाले ड्रिंक आहे हे, असं ऐकलंय मी याच्याबद्दल. आणि साधं सोपं आहे. चला मी रेसिपी दाखवते.
हल्ली काय झालं माहिती आहे, या सोशल मीडियामुळे एकटं राहणं हे अगदी वाईट. आणि नेहमी तुम्ही इतर लोकांनी वेढलेलं असणं, एखाद्या ग्रुपचा पार्ट असणं, चार चौघींसोबत असणं, सतत या कार्यक्रमात फोटो काढ, या ग्रुपसोबत फोटो काढ, त्या ग्रुपसोबत फोटो काढ, तो सोशल मीडियावरती पोस्ट कर आणि जास्तीत जास्त जेवढं होईल तेवढं इतरांबरोबर वेळ घालवायचा. आणि हे सारेजण, हे सगळे म्हणजे आपण पसंत करायला लागलो आहे. जरी एखाद्या वेळेस एकटं राहायची वेळ आली, वेगळं व्हायची वेळ आली, तरीसुद्धा हरलेल्याची भावना निर्माण होते. म्हणजेच काय, आपण स्वतःच स्वतःची सारी दैनंदिनी भरून टाकलेली आहे. असं वाटतं की जेवढी आपली दैनंदिनी अपॉइंटमेंट्सनी भरलेली असेल तितके जास्त आपण महत्त्वपूर्ण आहोत. पण असं नसतं. लोकांना वेळ देण्याच्या आणि त्यांच्याबरोबर राहण्याच्या धडपडीमध्ये आपण स्वतःलाच वेळ द्यायला विसरतो. आणि स्वतःच्या समस्यांपासून पळण्यासाठीही काही लोक नेहमी गर्दीमध्ये राहणं पसंत करतात बरं का.
ॲपल शिजायला जास्त काही वेळ लागत नाही, अगदी 2-3 मिनिटंच फक्त हे बॉईल करून घ्यायचं आहे. लगेच ते सॉफ्ट होतं, शिजतं. आता हे थोडंसं थंड झालं की मी ब्लेंडरला हे फिरवून घेणार आहे. आणि जशी आपल्याला याची कन्सिस्टन्सी हवी आहे, थिकनेस हवा आहे तसा ठेवायचा. आणि दूध वगैरे अजिबात काहीही ॲड करायचं नाही आहे, हे ॲज it is फक्त पाण्यामध्येच. खूप असं एनर्जेटिक हे ड्रिंक आहे, नक्की करून बघा. आणि पटकन बनणार आहे. कधी कधी मुलांना फळं खायला खूप कंटाळा करतात, प्रितीश करतो कंटाळा, तर त्यावेळेला हे अगदी युजफुल आहे. मी आज पहिल्यांदाच ट्राय केले बरं का. हे मला खूप दिवसापासून डोक्यात होतं, हे कुठेतरी मी पाहिलं होतं आणि याच्याबद्दल वाचलं होतं, पण करायचं करायचं म्हणत ते राहून गेलं होतं. मी आज ट्राय केलं, म्हटलं त्याला थोडीशी सर्दी आहे, त्यावरून मला आठवलं की हा असा या पद्धतीचा काढा किंवा ड्रिंक आपण करू शकतो. दाखवते आता हे बनल्यानंतर. हा, आणि याच टोपात आता हे काढून घेते थंड व्हायला आणि चहा करते माझ्यासाठी. चहा महत्वाचा आहे.
खूप महत्त्वाचा आहे चहा. दालचिनी, black pepper, black salt, sorry black pepper आणि ॲपल आणि पाणी.
फुल टाईम गृहिणी असू द्या किंवा जॉब करून घर सांभाळणारी स्त्री असू द्या, त्यावेळेला कंप्लीट व्यस्त असणं, व्यस्त राहणं जरी चांगलं वाटत असलं ना आपल्याला, तरीसुद्धा त्याचा शरीरावर आणि आपल्या मनावर परिणाम होत असतो. त्याचा परिणाम इतका इतका स्ट्रेस गोळा करण्यामध्ये होतो ना की कळत नकळत या स्ट्रेसची पातळी एवढी वाढते की स्वतःसाठी वेळ न देणं, स्वतःच्या गरजांकडे दुर्लक्ष करणं, आपलं मन शांत करण्यासाठी प्रयत्न न करणं, या सगळ्याचा पुन्हा एकत्रित आपल्याला रिझल्ट दिसतो. अशीच एक ऑलिशा नावाची लेडी होती. तिच्यावरतीही असाच या साऱ्या तणावाचा परिणाम झाला होता. तुमच्यासारखी माझ्यासारखीच, आपल्यापैकीच ती एक. काय झालं होतं की तिने ना नुकताच तिच्या एका मुलाला जन्म दिला होता. तिच्या नोकरीचे तासही पहिल्यापेक्षा जास्त आता वाढले होते. नोकरी आवडीची जरी नसली ना तरी तिला करण्यावाचून पर्याय नव्हता. त्यात ती तिचं ग्रॅज्युएशन कंप्लीट करण्यासाठी पुन्हा कॉलेजही करत होती. बाळाला वेळ न देऊ शकण्याचा अपराधभाव, नोकरीची धडपड, कॉलेजचा तणाव आणि या सगळ्याच गोष्टींचा एकत्रितपणे साठत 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 गेलेला तणाव, या सगळ्यामध्ये तिला ना स्वतःसाठी वेळच मिळत नव्हता. शारीरिक, सामाजिक आणि मानसिक सगळ्याच प्रकारे तिची ओढाताण होत होती. बघता बघता तिच्या शरीरावर याचा परिणाम व्हायला लागला. तिची भूक कमी झाली. एके दिवशी तिला अचानक चक्कर आली आणि कोसळली. डॉक्टरांनी सांगितलं तिला की तुला स्मृतिभ्रंशाचा झटका आलेला आहे. हां, ती लवकरच त्यातून ठीकही झाली, पण तिला तणावातून, या स्ट्रेसमधून बाहेर पडायला मात्र खूपच वेळ लागला.
एनर्जी ड्रिंक रेडी आहे, विथ स्ट्रॉ हवा आहे त्याला. आणि कसं लागतंय हे त्याच्याकडूनच आपण जाणून घेऊया की खरंच चांगलं लागतंय की उगाचच आपल्या मम्मीने काहीतरी बनवून दिलंय. हे सांगायचंय तुला कसं लागतंय. तुझ्या सर्दीसाठी बनवलंय मी.
गरम काय आहे?
थोडंसं कोमट असेल, गरम नसेल.
जरा आंबट आहे.
आंबट कसं काय असेल, ॲपलचं आहे. थोडीशी साखर पण टाकली मी थोडीशी.
चांगलं आहे. चांगलं आहे.
चांगलं
लय चांगलं आहे.
आहे, लई चांगलं आहे.
हेल्दी एवढं कशाला.
दिवसभराचं हे सारं रुटीन शूट करायचं आणि हे तुमच्यासोबत शेअर करताना अशा छानशा गप्पा मारायच्या. मला खूप आवडतात हे असे व्हिडिओ बनवायला. आणि मला एकीनं विचारलंसुद्धा की तू कोणती पुस्तकं वाचते. अरे मी आहे ना तुमच्यासाठी, मी जे काही वाचते ना ते सारं तुमच्यापर्यंत पोचवत असते.
तर अशा पद्धतीनं सायचं दही लावते मी. आणि आता हे दही उद्या सकाळपर्यंत लागणार आणि मग आपण याला उद्या सकाळी मी याला फ्रीजमध्ये ठेवणार. मग काय होतं, जेव्हा लक्षात असतं ना की तेव्हा मग लगेच ते संध्याकाळी म्हणजे 12 तासांनी उद्या सकाळी ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि पुन्हा संध्याकाळी त्याचं लोणी काढायला घ्यायचं. पण कधी कधी लक्षात राहत नाही आणि मग ते पोस्टपोन पोस्टपोन होत राहतं आणि काहीही होत नाही, ॲज it is राहतं, त्याला वास वगैरे बिलकुल येत नाही. जेव्हा आपण ते लोणी काढतो ना त्यानंतर ते लोणी धुवायची सुद्धा गरज नाही पडत, एवढं फ्रेश ते लोणी असतं, काहीही होत नाही. आणि खूप दिवस झाला आम्ही मार्केटला गेलेलो नाही आहे, तर उद्या सकाळी अर्ली मॉर्निंग मार्केटला जायचा प्लॅन आहे, म्हणजे भाज्या आणि फळं घ्यायला. कारण या गुरुवारी फळं आणायची झालेली नाही आहेत अहोंना, पाऊस होता खूप, त्यामुळे ते लगेच निघून आले होते. आणि आज भाजीही पूर्णपणे संपली आहे, त्यामुळे आज बनणार आहे हिरव्या मटार आणि बटाट्याची खिचडी, जी खूप दिवसांनी बनतीये. पण त्या अगोदर आता मी बनवायला घेतेय शेंगदाण्याचे लाडू. खूप दिवसापासून या दोघांचं सुरू आहे की आता जे काही हे ड्रायफ्रूटचे तू लाडू बनवते ते बस आता बास झाले, आता आम्हाला शेंगदाण्याचे लाडू हवे आहेत प्युअर, तर ते बनवायला घेते. चला बनवूया.
तुम्हाला माहिती आहे, 2000 साली एक रिसर्च झाला होता, कॉग्निटिव्ह स्टिम्युलेशन इन ब्रेनस्टॉर्मिंग, आणि यामध्ये असा रिझल्ट निघाला होता की सर्वाधिक लोकांनी एकांतात असताना सर्वोत्तम कामगिरी केली होती. ज्यावेळी ते गर्दीपासून काही काळ दूर गेले तर त्यांना ना नवनवीन आयडियाज यायला लागल्या, त्यांची प्रोडक्टिव्हिटी वाढली. आपण जितका वेळ एकटं राहतो ना तितकंच आपल्या इतरांप्रतीच्या भावना म्हणजे चांगल्या भावना वाढायला मदत होते. जेव्हा आपण एकटेपणामध्ये वेळ घालवतो तेव्हा इतरांच्या बाबतीत आपल्या मनामध्ये जास्तीत जास्त सहानुभूती असते. आणि अगदी याच्या उलट जर का आपण जास्तीत जास्त वेळ सतत या ग्रुपमध्ये, त्या ग्रुपमध्ये, या लोकांसोबत, त्या लोकांसोबत नेहमी एखाद्या सामाजिक वर्तुळामध्ये वेळ घालवत असतो ना, तर आपल्या मनामध्ये आम्ही विरुद्ध ते अशी मानसिकता तयार होते, तयार झालेली असते, विकसित झालेली असते. तुम्ही ऑब्झर्व करून बघा आपल्या स्वतःच्या ॲक्टिव्हिटी, आपल्या स्वतःला. ज्यावेळी एखादी व्यक्ती तटस्थ होते ना तेव्हा ती कोणत्याही एका बाजूने विचार नाही करत, तर पूर्ण परिस्थितीचा अगदी अगदी योग्य पद्धतीनं शांतपणे पूर्ण विचार करून आढावा घेऊन मग डिसिजन घेते. आणि हे सारं एकांतानं पॉसिबल होतं. मी अशीही काही लोकं माझ्या लाईफमध्ये पाहिली आहेत की त्यांना शांतता ना ही नेहमी भयानच वाटत असते. स्वतःला कायम एका आवाजाच्या साम्राज्यामध्ये गुंतवलं आणि भोवताली नेहमी गोंधळाचं वातावरण असलं, म्हणजेच आपण ग्रुपमध्ये असलो तरच त्यांना ते बरं वाटत असतं आणि त्यांना असं वाटत असतं की हेच एक सर्वोत्तम एन्व्हायरमेंट आहे त्यांच्यासाठी. आणि जेव्हा अशा प्रकारच्या गोंगाटातून अचानक त्यांच्यासमोर शांतता येते तेव्हा खऱ्या अर्थी ते गोंधळून जातात आणि काय करायचं या शांततेची सवय नसल्यामुळे ती शांतता अगदी भयान अशी वाटायला लागते त्यांना. खरं तर शांततेचा आणि एकांताचा फायदा घेता यायला हवा.
आपल्या ध्येयाचं, आपल्या भावनांकडे लक्ष देण्यासाठी, मेडिटेशन करण्यासाठी, आपल्या आयुष्याकडे एका पॉझिटिव्ह दृष्टीनं बघण्यासाठी आणि आपल्या आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाच्या लोकांना वेळ देण्यासाठी हा एकांतवास, हे मेडिटेशन खरंच खूप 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 हेल्पफुल आहे. तुम्ही कधी स्वतःबरोबरच डेटला गेलाय? स्वतःबरोबर डेटिंग केलंय? कसं सांगते, एकटं होणं आणि एकटं राहणं यामध्ये एक फरक आहे. जर तुम्हाला खरंच एकटेपणाचा आनंद घ्यायचा असेल तर स्वतःला ही आठवण करून द्या की तुम्ही एकटेपणाची निवड केली आहे. काही लोकांना मात्र अगदी याच्या उलट परिस्थिती एकटं पाडते. अशा लोकांना एकटेपणाचा त्रासही होतो आणि हे स्वाभाविक आहे होणं. पण जर एखादी व्यक्ती ठरवून घेऊन एकांतवासाचा अभ्यास करत असेल, एकांतवासातून स्वतःवरती फोकस करत असेल, स्वतःच्या प्रगतीकडे, ग्रोथकडे, तर तिच्यासाठी हा एकांतवास म्हणजे एक छानशी सुवर्णसंधी असू शकते. आणि काही लोक म्हणूनच याला स्वतःबरोबरच डेटवर जाणं असं म्हणतात आणि हे जमायला हवं बरं का. म्हणूनच स्वतःबरोबर डेटिंग करणं असं म्हटल्यामुळे आपल्याला या गोष्टीचा त्रास न होता कायम ही आठवण राहते की आपण स्वतःहून या वेळेची निवड केली आहे. मी म्हटलं ना तुम्हाला की आपण स्त्रिया, गृहिणी असो, जॉब करणारी असो किंवा दोन्ही सांभाळणारी असो, आपली डायरी फुल भरलेली असते कामांनी. हां, मग आपल्याला जर का एकटं राहायचं आहे आणि एकटं राहायचं कसं हे शिकायचं असेल आणि त्या एकांतवासाचा आनंद घ्यायचा असेल तर आपल्याला वेगळा असा हा वेळ मिळणं शक्यच नाही आहे. तर त्याच्यासाठी एकमात्र उपाय म्हणजेच इतर कामांप्रमाणेच आपण आपल्यासाठीचा राखीव वेळ बाजूला ठेवला पाहिजे, त्याच्यासाठी तो डेडिकेट केला पाहिजे. ध्यानधारणा, मेडिटेशन आणि जागरूकतेचा, म्हणजेच एक माइंडफुल लाईफ जगण्यासाठीचा जो काही स्टडी आहे तो करण्यासाठी, शिकण्यासाठी आपण हा वेळ आवर्जून वेगळा ठेवायला हवा. ज्याप्रमाणे नाही का आपण मोबाईल शिकतो, ईमेल करायला शिकतो, एखाद्या बिझनेसला उपयुक्त अशी माहिती किंवा इतर असे काही कौशल्य शिकायचा प्रयत्न करतो, त्याचप्रमाणे आपण ध्यान करणं म्हणजेच मेडिटेशन करणं आणि अगदी माइंडफुल लाईफ कसं जगायचं त्याचा अभ्यास करणं, आपल्या स्ट्रेसचं मॅनेजमेंट कसं करायचं, ही सारी कौशल्य शिकण्यासाठी सुद्धा वेळ द्यायला हवा. तुम्हाला काय वाटतंय नक्की सांगा मला कॉमेंट करून. खूप दिवसापासून मला हे तुमच्याशी बोलायचं होतं.
काय झालं म्हणजे आहोंचा मला ना फोन आला होता की मी खूप स्ट्रगल करून येतोय, म्हणून म्हटलं शूट करावं की एक्झॅक्टली झालं होतं काय. ही अवस्था आहे पिंपरी चिंचवड एरियामध्ये, चाकणमध्ये. लाईट लावा हो धनी, ही मी बंद केली होती.
ट्रॅफिक लागलं, बसमधून उतरलो.
हां.
सगळ्यांनी मिळून एक एक वडापाव खाल्ला आणि जे तिथून चालत सुटलो.
हां. होई शपथ!
हा, चालत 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 आलो महिंद्राच्या कॉर्नर पर्यंत.
हो. हां.
मधनं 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 हे चिखल बिखल सगळं तुडवत.
हां.
आणि तिथं मग एक टेम्पोवाल्याला पकडलं.
हां.
त्यांनी सोडलं आम्हाला तळवड्यात 10-10 रुपये.
हं. हं.
ठीक आहे, तळवड्यात आलो सिग्नलला, तिथनं रिक्षा केली 25-25 रुपये देऊन तर लक्ष्मी चौकात होतं.
हं. हं.
आमची पोरं अजून तिथंच आहे. म्हणजे ट्रॅफिक काय नाही, म्हणजे
बसमध्ये काय झालंय काय नेमकं तिथे प्रॉब्लेम? ही अवस्था आहे. चाकरमानी, चाकरमानीच बोलतात ना त्यांनी. मला बोलवायचं ना, मी आलेच ना प्लेजर घेऊन.
चाकरमानी चाकर.
मी हे बघा, एकदा मला बोलवून बघा, मी नाही आले तर मग विचारा मला.
नाही आले तर.
नाही आले तर विचारा, मी म्हणजे येणारच असं मला म्हणायचंय. इकडची दुनिया तिकडं होईल, पण मी रस्ता काढत येईन प्लेजर घेऊन. एकदा करून बघा, परीक्षा घेऊन बघा. बायको अशी लेचीपेची नाहीये तुमची, येऊ शकते मी. खरंच ही वस्तुस्थिती आहे की चाकणवरून इथपर्यंत पोहोचायला इतका वेळ लागतोय. म्हणजे बघा, आता तुम्ही त्यांच्याच तोंडून ऐकलं की खूप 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 वैतागले ते लोक. अप्रुव्हल द्या, कसं बनले
राहों तेरी ऐको.
काय ऐकू. आणि इतके खमंग बनलेत ना लाडू, इतके खमंग की काय सांगू मी तुम्हाला.
तर पाणी पितो आणि मग घास खातो.
हे बघा ना, इकडे बघा ना,
हो, काय बनवली ही! बढिया यार, बढिया, लाजवाब, सुटसुटीत, मोकळा.
जसं तुम्हाला हवा आहे ना तसा बनवलाय.
आमच्याकडे ना खुश व्हायला खूप मोठी मोठी कारणं नाही लागत. अगदी या अशा छोट्या छोट्या गोष्टीने सुद्धा खूप सारा आनंद असतो घरात. <laughs> चला मग याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ आपण इकडेच एंड करूया. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा मला कॉमेंट करून. आवडला असेल तर लाईक आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Bye, love you all.